एकदम झटपट असा आपला कोल्हापुरी चिकन, सुकं चिकन आणि रस्सा रेडी आहे. तर पहा किती सुरेख झाला आहे. तर नक्की ट्राय करा.
नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण नॉनव्हेजचा प्रकार घेऊन आलो आहोत, ते म्हणजे सगळ्यांचं आवडतं किंवा सगळ्यांना खावंसं वाटणारं कोल्हापुरी सुकं चिकन आणि रस्सा करणार आहोत आपण. खूप इझी आहे, पटकन आहे. कोल्हापुरी सुकं चिकन हे त्याच्या खरं तर तिथल्या चिकनसाठी आणि मसाल्यांसाठी प्रसिद्ध आहे. कोल्हापुरी सुकं चिकन जेव्हा तुम्ही करता तेव्हा फक्त कोल्हापुरी मसाला वापरला जातो. कोल्हापुरी मसाल्याला आपल्या मसाल्यांपेक्षा वेगळी टेस्ट असते, एवढं लक्षात घ्या. ते मसाले शक्यतो फ्रेश वाटले जातात. तुम्ही जे चिकन किंवा तांबडा पांढरा रस्सा घाल खाता शक्यतो तिथे मसाले फ्रेश केले जातात. कोणतीच गोष्ट कोल्हापूरमध्ये तुम्हाला शिळी कुठंच भेटणार नाही. शक्यतो मसाले जेव्हाच्या तेव्हा केले जातात, खूप दिवस आधी करून ठेवलेले नसतात, त्याच्यामुळे त्याला टेस्ट फार अप्रतिम असते. तर मी सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. कोल्हापुरी सुकं चिकन कसं करायचं, त्याचं रस्स्यासाठी काय करायचं, रस्स्याला टेस्ट यावी म्हणून काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी या रेसिपीमध्ये सांगितल्या आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण सुकं चिकन आणि रस्सा बनवणार आहोत. तर इथं चिकन बनवण्यासाठी मी इथं चिकन घेतलंय. त्याच्यानंतर मी इथं मसाले कोणते कोणते घेतले ते पाहूया. तर सुकं चिकन बनवण्यासाठी आपल्याला सुकं बनवण्यासाठी टमॅटो आणि कांदा लागणार आहे. हे मेन दोन गोष्टी लागणार आहे आपल्याला जेव्हा सुकंची आपण ग्रेव्ही बनवणार आहोत तेव्हा. तर ग्रेव्ही बनवताना आपण वाटणसुद्धा वापरतो आणि रस्स्यासाठी वाटण वापरतो. ते वाटण बनवण्यासाठी मला इथं खोबरं, इथं मी थोडंसं खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतरून चार पाच लसणाच्या पाकळ्या, अद्रक, कांदा एकच घेतला आहे. इन केस कांदा तुमचं जास्त झाला तर गोड जास्त होण्याची शक्यता असते. आणि कोथिंबीर. हे वाटण बनवण्यासाठी वापरणार आहोत. वाटण हे आपण आमटीसाठी म्हणजे रस्स्यासाठी सुद्धा वापरणार आहोत, त्या दृष्टीने मी घेतले. त्याच्यानंतर मी मसाले कोणते कोणते घेतलेत, तर सुकं चिकन जेव्हा ग्रेव्ही बनवणार आहोत तेव्हा आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट लागणार आहे. तर माझ्याकडे इथं अद्रक लसूणची पेस्ट आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं कोल्हापुरी सुकं चिकन मसाला आहे, जो मार्केटमध्ये तुम्हाला सगळीकडे मिसळून जा मिळून जाईल किंवा kolhapurichicken मसाला मागितला तरी तो मिळतो. त्याच्यानंतर हळद आहे, त्याच्यानंतर लाल तिखट आहे. तर चला आता सुकं चिकन बनवायला सुरुवात करूया. तर सुकं चिकन बनवण्यासाठी आधी सगळ्यात पहिले आपण चिकन शिजवून घेणार आहोत. चिकन शिजवून घेण्यासाठी इथं मी तेल घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले तर थोडंसं मी कांदा ह्याच्यात परतून घेते, एकदम थोडंसं. बाकीचं आपल्याला सुकं बनवताना लागणार आहे. तर हे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. चिकन मी तर मॅग्नेट करून ठेवलेलं नाही आहे, म्हणजे हळद आणि मीठ लावून ठेवलं नाही आहे. मी डायरेक्ट शिजवायला टाकणार आहे, शिजायला टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद आणि मीठ लावून ठेवू शकता, पण मी शक्यतो तसं करत नाही.
तर डायरेक्ट आपण शिजवायला ॲड करणार आहोत, त्याला शिजण्यासाठी ॲड करतोय. त्याच्यानंतर थोडीशी अद्रक आणि लसूणची पेस्ट मी आत्ता घालते याच्यात या टायमाला, जेणेकरून हे व्यवस्थित याच्यात शिजलं गेलं पाहिजे आणि चिकनला त्याचा फ्लेवर आला पाहिजे या पद्धतीने. तर इथं मी अद्रक आणि लसूण रफली मी वाटून घेतलंय, खूप जास्त त्याची पेस्ट नाही घेत केलेली. तर हे आता एक मिनिट असंच हलवून घ्यायचं या पद्धतीने. व्यवस्थित परतलं गेलंय त्या टायमाला आपण हळद टाकतोय याच्यात. जसं चिकन शिजवलं टाकतो, नेहमीच्या चिकन शिजवण्यासाठी सुद्धा सेम प्रोसेस केली जाते, फक्त कांदा ॲड केला जात नाही. तर हे सगळं चिकन मी ह्याच्यात ॲड केलंय आता आणि व्यवस्थित एक मिनिटभर ह्याच्यातच परतून घ्यायचं व्यवस्थित या पद्धतीने. थोडंसं मीठ ॲड करणार आहोत आपण आता. मी हे मीठ ॲड करून घेतेय. तर हे मीठ व्यवस्थित हलवायचं आणि एकदम बारीक गॅसवर आता आपल्याला चिकन शिजवून घ्यायचंय. तर मी सुरुवातीला काय करणार आहे, असंच शिजवून घेणार आहे, म्हणजे याला जे पाणी सुटतं त्याच्यातच. आणि ह्याच्यात वरती मात्र आपण पाणी ठेवणार आहोत, कारण आपल्याला रस्स्याला त्याचा सार काढून घ्यायचा आहे त्यामुळं. तर इथं मी पाणी ठेवणार आहे, याच्यावर ताट झाकलंय, याच्यावरती मी पाणी ठेवणार आहे. तर या ताटात मावतं तेवढं मी पाणी याच्यात ॲड करून ठेवणार आहे आणि हे गरज असेल तेव्हा आतमध्ये मी ॲड करणार आहे, जेणेकरून आपल्या रस्स्यासाठी चिकनचाच रस्सा भेटला पाहिजे यासाठी. चिकन शिजून होते तोपर्यंत आपण वाटण करणार आहोत, जे आपल्याला सुक्कासाठी पण थोडंसं लागतं आणि जे रस्स्यासाठी पण थोडंसं लागतं ते. चला तर मग करून घेऊया. आपण जो आपल्याला मसाला लागणार आहे, वाटण लागणार आहे तो करून घेणार आहे. त्याच्यासाठी आपण आधी खोबरं परतून घेतो व्यवस्थित या पद्धतीने. लाल होऊ द्यायचं थोडंसं, मग बंद करून टाकायचं गॅस. खोबरं एकदम व्यवस्थित भाजलं गेले ते आपण साईडला काढून घेतोय. मी भाजलेलं खोबरं सगळं साईडला काढून घेतलंय. आता आपण कांदा परतून घेणार आहोत. तर उभा चिरलेला कांदा आधी परतायचा आणि बारीक चिरलेला आपल्याला मसाला बनवण्यासाठी, सुक्याची ग्रेव्ही बनवण्यासाठी, सुक्याचा मसाला बनवण्यासाठी लागणार आहे. तर चला हा मी परतून घेते व्यवस्थित. जर जास्त झाला तर भाजी गोड लागते, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं कांदा, माझं इथं अर्धा किलो मटण आहे, तीन माणसांसाठी बनवतोय आपण, त्याच्यासाठी मी टोटल फक्त दोन कांदे वापरलेत, जास्त नाही वापरले. मसाला आणि सुकं बनवण्यासाठी धरून, म्हणजे उभा चिरलेला आणि बारीक चिरलेला असं दोन्ही मिळून मी दोन कांदे वापरलेत. तर इथं कांदा व्यवस्थित परतून झालाय, तो सुद्धा मी साईडला काढून घेते. तर या पद्धतीने तर इथं मी कांदा सुद्धा साईडला काढून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आपण लसूण ॲड करतो, लसूण ॲड केलं आहे मी आणि अद्रक सुद्धा सेम टायमाला टाकते. तर माझा लसूण मोठा आहे त्याच्यामुळे मी तीनच लसणाच्या पाकळ्या ॲड केल्यात, खूप जास्त नाही. एक दोन मिनटं हे सुद्धा असंच परतून घ्यायचं या पद्धतीने. तेल टाकायची गरज नाही, कारण कांदा भाजताना तेल ॲड केलं होतं, ते तेल असतंच याला, त्याच्यामुळं. तर लसूण आणि अद्रक सुद्धा व्यवस्थित परतून झाले, ते सुद्धा मी या याच्यात काढून घेतली आहे. चला तर मग, तर मी इथं अद्रक आणि लसूण सुद्धा काढून घेतले. तर हे पहा, तर आता सर्व हे वाटून झालंय, हे थंड भाज हे सर्व भाजून झालंय. आता हे थंड होऊ द्यायचं. कोथिंबीर आणि मीठ ॲड करणार आहोत आपण आणि मग मिक्सरमधून वाटणार आहोत. आपलं वाटण झालंय. आता आपलं चिकन पाहूया कसं झालंय. तर इथं पाणी आहे ते व्यवस्थित गरम झालंय आणि चिकन आपण पाहणार आहोत. तर असंच मी ताट हलवत हलवतच पाणी ओतणार आहे याच्यात. तर पहा, मी तुम्हाला दाखवते. तर इथं पहा, चिकनला व्यवस्थित पाणी सुटलंय खूप सारं. त्याच्यातच आपण हे पाणी आपलं गरम झालेलं ॲड करतोय. चिकन शिजवून घेणार आहोत. चला तर मग असंच शिजवून घेऊया चिकन. आणखी वरचं पाणी संपलंय, आपल्याला भाजी जास्त लागणार आहे म्हणून आणखी पाणी मी ॲड करून ठेवते, गरज असले की आणखी टाकायला. वाटण्यासाठी भाजून घेतलेल्या सगळ्या गोष्टी आपल्या थंड झाल्यात. तर ह्याच्यात आपण खोबरं घेतले, अद्रक घेतले, कांदा घेतलाय, लसूण घेतलाय. तर ह्या सगळ्या गोष्टी ॲड करतोय आपण मिक्सरच्या जारमध्ये. कोथिंबीर टाकतोय. पाणी न टाकता शक्यतो वाटून घ्यायचं, म्हणजे परतताना त्रास होत नाही, गॅस कमी खराब होतो. तर शक्यतो मग तसं वाटून घ्यायचं आणि गरज वाटली तर पाणी ॲड करा. पुरेसं ओलापणा हा कांद्याला आणि कोथिंबीरला असतो, त्याच्यामुळे पाणी ॲड करायची काही गरज नाही. चला तर मग वाटून घेऊया हे. तर हे आपण हे व्यवस्थित शिजलं आहे का ते पाहणार आहोत आपण. तर ताट काढून आतमधून पाहून घेणार आहोत. तर हे पहा, हे व्यवस्थित शिजलं आहे. तर हे आपण आता ह्याच्यातलं जे चिकन चिकन आहे ते साईडला काढून घेणार आहोत. त्यातलं चिकन चिकन आपण साईडला काढून घेणार आहोत आणि हे जे बाकीचं आहे ते आपण रस्स्यासाठी वापरणार आहोत. जो सार आपण काढला आहे, जे पाणी आहे मटणातनं निघलेलं ते, सॉरी चिकनमधून निघलेलं, चुकून मटण हा शब्द निघत असेल तर प्लीज लक्षात घ्या, हे चिकन आहे. तर हे सगळं चिकन आपण साईडला काढून घेतोय आणि ह्याचं आता आपण सुकं बनवणार आहोत लगेच. त्याच्या आधी हे पाणी आपण साईडला काढून ठेवणार आहोत. तर इथं मी सगळं सुकं म्हणजे जे आपलं चिकन आहे शिजवलेलं ते साईडला काढून घेतलंय आणि ह्याचं आपण आता सुकं चिकन बनवून चिकन बनवून घेणार आहोत आधी. चला तर मग सुरुवात करूया. सुकं बघा बनवण्यासाठी मी मगाचीच कढई घेतली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली आहे. त्या टायमाला आपण ह्याच्यात कांदा ॲड करून घेतोय सर्वात पहिले, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालंय त्या टायमाला मी ह्याच्यात कांदा ॲड करून घेतली. तर या पद्धतीने कांदा व्यवस्थित परतू द्यायचा, गुलाबी सर होऊ द्यायचं एकदम व्यवस्थित. माझा कांदा परतून झालाय आणि व्यवस्थित गुलाबी होत आलाय. त्या टायमाला आपण ह्याच्यात अद्रक आणि लसूणची पेस्ट ॲड करतोय. तर हे पहा, मी एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट ॲड केली आहे. अद्रक लसूणची पेस्ट अशीच परतून घ्यायची एक दोन मिनिटं, जोपर्यंत अद्रक आणि लसूणचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत, या पद्धतीने. अद्रक आणि लसूण व्यवस्थित परतलं गेलंय. त्या टायमाला मी ह्याच्यात एक चमचा कोल्हापुरी चिकन मसाला ॲड केलाय. त्याच्यानंतर मी ह्याच्यात एक चमचा लाल तिखट आपला ॲड केलंय. ह्या दोन्ही गोष्टी ॲड केल्यात. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात हळद ॲड करतोय किंचितशी. ऑलरेडी मटण फ्राय करताना त्याच्यात होती, म्हणजे शिजवताना मटण टाकली होती त्याच्यामुळे. त्याच्यानंतर आपण एका हातात मी टमॅटो घेतले, एका हातात मसाले आहेत माझ्या, तर मी टमॅटो आणि मसाले एक साथ ॲड केलेत या पद्धतीने, जेणेकरून मसाले करपू नये. सेम टायमाला मी एक चमचा, फक्त एक चमचा जो आपण वाटलेला मसाला होता तो ॲड करते, एकपेक्षा जास्त नाही, एक चमचा केलाय मी फक्त, तो पण परतून घ्यायचा एक दोन मिनिटं या पद्धतीने. मला व्यवस्थित परतला गेलाय. तर ह्याच्यात मी थोडंसं मीठ टॅक ॲड करते, एकदम थोडंसं, कारण मटन चिकन शिजताना आपण मीठ ॲड केलं होतं त्याच्यामुळे. आणि जे शिजलेलं चिकन आहे आपण साईडला काढून ठेवलं होतं ते सगळं आपण याच्यात ॲड करून घेतोय या पद्धतीने. आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं या मसाल्यात, म्हणजे हे आपलं सुकं चिकन रेडी होईल. तर पहा, थोडंसं पाणी टाकून आधी मसाला शिजवून घेतला तरी चालतो, टमॅटो व्यवस्थित मॅश होण्यासाठी. तर पहा, एकदम व्यवस्थित आपलं सुकं चिकन रेडी आहे. तर ह्याला एक दोन मिनटं असंच परतणार आहोत आपण. तर माझं सुकं चिकन तयार आहे आणि हे आपण साईडला काढून तर आपण सगळं सुकं चिकन काढून घेतोय. तर इथं माझ्याकडे चिकन रेडी आहे आणि मी हे काढून घेते. तर पहा, कलर पहा, आणि मसाला खूप आती झाला नाही आहे, बरोबर तेवढाच लागलेला आहे. तर या पद्धतीने तर मी सर्व चिकन असंच काढून घेणार आहे. चला तर मग, आणि मग आपण रस्सा करायला सुरुवात करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर तुम्ही जेव्हा ॲड करता, जेव्हा चिकन परतून घेत असतात त्या टायमाला ॲड केली तरी चालेल. मी आत्ता टाकणार आहे जेव्हा सर्व चिकन खाली घेईल तेव्हा. तर पहा किती सुरेख झालं आहे. चला तर मग आता रस्सा करायला घेऊया आपण. आणि इन केस तुम्हाला जर सुके चिकनमध्ये पण थोडीशी ग्रेव्ही हवी असेल असे वाटत असेल तर आपण जे पाणी काढलं होतं मटणाचं ते जेव्हा तुम्ही टमॅटो मसाले टाकता त्या टायमाला एक ते दोन चमचे जास्तीत जास्त तुम्ही ग्रेव्ही करू शकता, थोडीशी किंचितशी, खूपच कोरडं नको असेल तर. तर हे सुकं चिकन व्यवस्थित तयार आहे, जसं बाहेर मिळतं तसं.
एकदम एकदम झटपट असं आपलं सुकं चिकन तयार आहे. तर पहा किती सुरेख झालं आहे, नक्की ट्राय करा. आता आपण रस्सा बनवणार आहोत लगेच.
तर इथं आपलं सुकं चिकन मी काढून घेतलं आणि त्याच कढईत मी पाणी टाकून हे स्वच्छ करून घेते. आता मी त्याच कढईमध्ये आपण रस्सा करून घेतोय. तर ह्याचं मी पाणी टाकलंय आणि हा जो सुकं चिकन आपण परतलं होतं तो जो मसाला होता तो पाणी टाकून मी काढून घेते, जेणेकरून हा रस्स्यामध्ये यूज करता यावा याच्यासाठी. चला तर मग मी हे काढून घेते. तर रस्सा बनवण्यासाठी इथं मी मगाशीचीच कढई घेतली आहे, त्यातलं पाणी काढून आणि तेल व्यवस्थित गरम झालं, त्याच्यात जिरे टाकले. हे व्यवस्थित तडतडलं की जे आपण वाटण ठेवलं होतं वाटून शिल्लक राहिलेलं जे सुक्याला वापरून ते सर्व वाटण आपण ह्याच्यात ॲड करून घेणार आहोत. तर मी सर्व वाटण ह्याच्यात ॲड करून घेते आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. इथं मी सर्व वाटण ॲड करून घेतलंय आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तर आता ह्या वाटणात आपण मसाला ॲड करणार आहोत. तर मी इथं एक चमचा आपला लाल तिखट ॲड करते. त्याच्यानंतर मी ह्याच्यात आपला कोल्हापुरी मसाला ॲड करते, चिकन मसाला किंवा मटन मसाला सुद्धा चालेल. तर तो हे सगळं वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत. या पद्धतीने व्यवस्थित परतलंय आणि ह्याला तेल सुद्धा सुटलंय. तर आता आपण जे चिकनचं पाणी काढलं होतं शिजवताना ते सर्व आपण ॲड करतो याच्यात. तर पहा या पद्धतीने. तर हे पाणी शक्यतो गरम असलं पाहिजे एवढं लक्षात ठेवा. थंड पाणी शक्यतो होऊन म्हणजे तुम्ही खूप वेळ झाला असेल आणि काढून ठेवून थंड झालं असेल तरी गरम करून घ्या थोडंसं. जेव्हा तुमचा मसाला गरम असतो तेव्हा पाणीसुद्धा गरम असलं पाहिजे अशा भाज्यांना शक्यतो. आणि इथं माझं मगाशीचं आपण जे सुकं बनवलं होतं आणि कढई साफ करताना जे पाणी निघलं होतं ते सुद्धा मी ह्याच्यात ॲड करून घेते. तर आता ह्याला एक व्यवस्थित उकळी येऊ द्यायची छान अशी. मीठ ॲड करायचं चवीनुसार गरज असेल तर, कारण चिकन शिजताना मीठ टाकलं होतं आणि सुकं करताना सुद्धा मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे ते लक्षात घेऊन ॲड करायचं. रश्श्याला पण व्यवस्थित उकळी आले आहे आणि रस्सासुद्धा झाला आहे. तर त्याच्यात मी कोथिंबीर ॲड करते थोडीशी आणि रस्सासुद्धा आपण लगेच साईडला काढून घेणार आहोत. तर पहा व्यवस्थित तर्रीसुद्धा आली आहे आणि खूप थिक पण नाही झाला आणि खूप पातळ पण नाही झाला, एकदम योग्य पद्धतीने झाला आहे. हवं असेल तर तुम्ही चिकन आत्ताच ॲड करू शकता ह्याच्यात. याच्यात एकदम छोटे छोटे तुकडे आहेत चिकनचे जे माझ्याकडून राहिले होते, एकदम किंचितसे एखादा येतो पण. तर पहा या पद्धतीने. तर आता मग काढून घेऊया आता रस्सासुद्धा. रस्सा काढून घेतोय तर मी तुम्हाला दाखवते कसं झालं आहे. शक्यतो स्टीलचं भांडं घ्यायचं आणि अशा गोष्टींसाठी तरी
तर पहा एकदम व्यवस्थित झाला आहे, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, जसा नॉनव्हेजच्या भाजीला हवा तसाच झाला आहे. तर या पद्धतीने चला तर मी सर्व रस्सा असाच काढून घेते. मग आपला रस्सासुद्धा एकदम व्यवस्थित तयार आहे. तर पहा तरीसुद्धा खूप छान आला आहे. सुका आणि रस्सा दोन्हीसुद्धा आपल्या इथे व्यवस्थित रेडी आहे. तर नक्की ट्राय करा, खूप इझी आहे, पटकन होतं आणि काही वेळ लागत नाही. तर इथं कोल्हापुरी चिकन रस्सा, सुकं चिकन आणि रस्सा तयार आहे.
तर तुम्हाला आजची आपली कोल्हापुरी सुकं चिकनची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, याच्या आधी आपण गावरान चिकन कसं करायचं, गावरान अंडी करी अंडा करी कसा करायची, त्याच्यानंतर ढाबा स्टाईल अंडा करी कशी करायची, ह्या सगळ्या रेसिपीज ऑलरेडी आपल्या चॅनलवर पोस्ट केल्या आहे. त्या पाहिजे असतील तर लिंक खाली दिलेली आहे किंवा व्हिडिओच्या शेवटी प्लेलिस्ट आहे अख्खी, त्या सर्व नॉनव्हेजच्या रेसिपी आहे, ती जाऊन नक्की पहा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.